Oh my
I don't know this is doable with kids. हे खूप टफ आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे सुट्टीचा दिवस, वीकेंड, आणि त्यामुळं सगळं निवांत निवांत चालू आहे. पण तुम्हाला माहीतच आहे, वीकेंड असला की आम्ही बिलकुल वाया घालवत नाही, कुठे ना कुठे बाहेर फिरायला जातो. आणि त्यातून आता समर सीझन चालू झालेला आहे, तर आता तर खूप जास्त चान्स असतो की बाहेर फिरायला जाणं वगैरे, कारण की थंडीच्या दिवसात एवढं जमत नाही. वीकेंड जरी असला तरी कधी कधी घरीच बसावं लागतं. पण आज वेदर छान आहे, तर आम्ही सगळ्यांनी आवरलेलं आहे आणि आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 11, 11:15. ब्रेकफास्ट वगैरे मस्त करून घेतला आणि त्यानंतर आता बाहेर निघतोय. कुठे जातोय काय हे तुम्हाला पुढे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगेनच. तर आम्ही ऑलमोस्ट पोहोचतोय इथे आणि समोर तुम्ही पाहिलं तर एकदम मस्त व्ह्यू आहे. निळाशार असा समुद्र दिसतोय आणि स्कायलाईन दिसते पूर्ण.
500 feet, turn right onto North Rios Avenue.
आम्ही जस्ट इथे येऊन पोहोचलेलो आहे आणि आज आम्ही आलेलो आहे ॲनीज कॅन्यन ट्रेलला. चालण्यासाठी, वॉकसाठी पण येऊ शकता किंवा सीनिक पण आहे थोडंसं, तर ते सुद्धा बघायला येऊ शकता. तर मी भरपूर वेळा ना माझ्या फ्रेंड्सकडनं वगैरे ऐकलेलं आहे, फोटोज पिक्चर्स पाहिले आहेत, पण कधी आम्ही आलो नाही आहे. तर आज पहिल्यांदा आलो आहे आणि आमच्या घरापासनं एक 20-25 मिनिटाचा रस्ता आहे. तर आज आम्ही ज्या एरियात आलो आहे तर त्या एरियाचं नाव आहे सोलाना बीचच्या आजूबाजूचा परिसर. आणि मी सकाळी सुश्रुतला म्हणलं की सोलाना बीचला आलोय, तर सुश्रुत काय म्हणला?
काय सोलाना?
<laughs> बट एनिवेज, हां, तर मी सांगत होते की सुश्रुत आलेला आहे आणि कालच त्याची फ्लाईट होती परत सॅन डिएगोला. तर कशी झाली फ्लाईट सुश्रुत?
मस्त.
तर आपण इथे येऊन पोहोचलेलो आहे. अमेरिकेमध्ये जेव्हा कुठल्या पण हाईक्स असतात, ट्रेल्स असतात, तर त्याच्या सुरुवातीला असा मोठा बोर्ड लावलेला असतो ज्याच्यावरती welcome to this canyon trail वगैरे असं काय काय लिहिलेलं असतं. त्याचबरोबर सगळा खाली मॅप असतो आणि ह्या मॅपमध्ये तुम्ही जर का बघितलं तर इथे भरपूर साऱ्या वेगवेगळ्या ट्रेल्स आहेत. तर आज आपण जी करणार आहे ती ॲनीज कॅनियन ट्रेल करणार आहे. तर ती ट्रेल इथे आहे, ॲनीज कॅनियन ट्रेल दिसत असेल का? हां, करेक्ट, ती वाली. आणि त्याचबरोबर इथे डूज अँड डोंट्स, म्हणजे तुम्ही काय करू शकता काय नाही करू शकत, ते सगळं ह्या बाजूला लिहिलेलं असतं. आणि पहिलाच ऑप्शन काय आहे बघा, first option, no drones or aircraft. Oh my God.
अँड then ह्या बाजूला सगळी इन्फॉर्मेशन आहे की इथे तुम्हाला या ट्रेलमध्ये जेव्हा तुम्ही वॉक कराल किंवा व्हॉटएव्हर, तर त्यावेळेस तुम्हाला कुठले कुठले ॲनिमल्स दिसू शकतात किंवा तुम्हाला कुठल्या ॲनिमल्सपासून केअरफुल राहायचं आहे, म्हणजे त्याच्याबद्दलची थोडीफार इन्फॉर्मेशन इथे सगळी दिलेली असते. इथे रॅटल स्नेक्स पण आहेत भरपूर. तर इथे खाली स्पेशल असा बोर्ड त्यांनी लावला आहे कॉशनचा की रॅटल स्नेक असतील तर दूर जावा, दिसू शकतात, केअरफुली स्टेपिंग असू दे तुमचं. I just love wild flowers. मी आपल्या घरामध्ये फ्रंट यार्डला सुद्धा थोडेफार वाईल्ड फ्लावर्स ग्रो करायचा ट्राय करते, पण अजूनही तरी नो लक आहे. बघूया, समर चालू झालं की कदाचित येतील थोडेफार. पण इथे कसे नेचरमध्ये किती इझिली ग्रो करतात ना.
हो, स्नेहा इथे हेल्प करते त्यांना फोटो काढायला.
That's all right. Thank you so much. Bye bye. Have fun. Hi, Mama. Hi. तर ते लोक होते ना, त्यांना फोटो काढायचा होता आणि सेल्फी काढत होते. मग म्हणलं तुम्हाला हेल्प करते मी. एक छान क्यूट फॅमिली होती, त्यांना हेल्प केली. सुश्रुतची वाट बघतो आम्ही, तर तोपर्यंत थांबलो इकडे. आणि आज आम्ही सगळ्यांनी एकदम ॲक्टिव्ह वेअर आमचा आज लुक आहे. केवढे छान छान फ्लॉवर्स आहेत. This is the best season जेव्हा तुम्ही ट्रेल्सला वगैरे जाणार तर तुम्हाला खूप छान छान गोष्टी बघायला मिळणार ट्रेल्सवरती. खूप सारे बटरफ्लाईज, फ्लावर्स आणि छान छान व्ह्यू, ग्रीनरी. हा जो रस्ता आहे तो इतका छान आहे, आज पूर्ण झाडांनी कव्हर झालाय आणि वरती अशी ऑटोमॅटिक आर्च बनली आहे. आणि खूप सारे लोक इथे वॉक करतात आता, म्हणजे ट्रेलवरती. मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा खूप जास्ती आहेत. हा जो एरिया आहे ना, हा म्हणजे इथे तुम्ही फायर पीट वगैरे आणून ठेवू शकता आणि अशी छोटीशी शेकोटी करून इथे एन्जॉय करू शकता. आणि हा जो आजूबाजूचा सगळा परिसर दिसतोय ना, इथे समुद्राचं पाणी येतं ॲक्च्युली, पण आत्ता नाही आहे इथे समुद्राचं पाणी, नाहीतर इथे इथेपर्यंत समुद्राचं पाणी असतं. आणि सुश्रुत आणि शौर्य वगैरे ऑलरेडी पुढं गेले, ते बघा अशा हाताला लागतात झाडं. ते दोघं ऑलरेडी पुढं गेलेत, इवन सियाना आणि चेतन सुद्धा पुढे गेलेत. मी हळूहळू फिल्म करत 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 चालतीये आणि एवढे वेगवेगळ्या व्हरायटीचे फ्लावर्स वगैरे बघायला मिळतात ना, खूप छान वाटतंय. आणि मस्त आज दिवस पण खूप सुंदर आहे, एकदम सनशाईन आणि असं छान वेदर आहे आज. आणि येता जाता खूप लोक म्हणजे पास होतात. एरवी काही काही ट्रेल असतात तिथे फारसे लोक दिसत नाहीत, पण ही जी ट्रेल आहे ना ती किड्स फ्रेंडली ट्रेल आहे. आणि ते सगळं मी गुगलवरती वाचून वगैरे मगच मी ठरवते की या ट्रेलला आपण किड्सना घेऊ शकतो, ते इझिली चालू शकतात. तर ही जी पूर्ण ट्रेल आहे ना ती 1.5 माईलची ट्रेल आहे. आणि हे सगळे इथे थांबलेत वाट बघत.
तर आता थोडं वॉक करत करत आलो आहोत. एक 25 मिनिटं झाली आहेत आणि समोर एकदम छान असं व्ह्यू आहे, तुमच्याबरोबर पण शेअर करते. इकडे मागे आणि इथे एक हायवे आहे आणि कार्स वगैरे दिसतात, एकदम छान आहे. ब्रिज आहे ॲक्च्युली, तर छान दिसतं. आणि ऑल्सो इथे पाणी पण आहे. ॲक्च्युली पूर्ण पाण्याने भरलेलं असतं जेव्हा पाऊस वगैरे पडतो इथे त्यावेळेस. पण आत्ता फक्त त्या बाजूला थोडंसं पाणी आहे. बेंच पण आहे जर का तुम्हाला मध्ये मध्ये थोडा ब्रेक घ्यायचा असेल तर. अरे वा, शौर्याला सुश्रुत झाडावर चढवतोय. Who wants to sit next to mom?
Me!
Okay, तर आता आम्ही फायनली ॲनिस कॅनियन ट्रेल जिथून स्टार्ट होते ॲक्च्युअल, तर तिथे पोहोचलोय. आता इथून आपल्याला पूर्ण वरती चढायचं आहे, तुम्हाला दिसत असेल वरतीपर्यंत. आणि आतापर्यंतचा जो सगळा रोड होता ना, तिथून वेगवेगळ्या वेगवेगळ्या ट्रेल्स जात होत्या. तुम्हाला जिथे जायचं आहे ज्या ट्रेलला, त्या ट्रेलला तुम्ही जाऊ शकता. आपण आज पर्टिक्युलरली आलेलो आहोत हे ॲनिस कॅनियन ट्रेलसाठी. तर सियाना, शौर्य आणि ते तिथे थांबलेत. So let's go. He difficult आहे,
चला मग डिफिकल्टला ना का नाही?
आपल्याला असं जायचंय. सगळा रस्ता असा असणार आहे आता.
भुयारी मार्ग.
तर आता ह्याच्या पुढचा जो सगळा रस्ता ऑलमोस्ट असा असणार आहे आणि दोन्ही साईडला दगड असणार आहेत आणि चढून वगैरे जायचंय. I think पुढे सिया शौर्य करू शकतील की नाही एकदा चेक करायला पाहिजे. पण सगळी झाडांची रूट्स वगैरे आहेत, तर व्यवस्थित बघून खाली चालावं लागतंय.
Mama, look.
पावसाळ्यात इथून खूप पाणी वगैरे वाहत असेल, बंद करत असतील हे ट्रेल पावसाळ्यात.
पाणी वगैरे वाहत असेल ना,
Here.
Now it's getting interesting.
ते बरोबर ह्यांनी फुटिंगसाठी हे करून दिलंय.
हो, असं पाय ठेवायला वगैरे करून दिलं इथे.
It's beautiful.
हे अँटीलोप कॅन्यन सारखे थोडंफार.
Look at that. Look at that, guys.
Yeah, danger unstable. मस्त आहे ना,
हो, मस्त आहे,
बेस्ट आहे. आणि ना आता सगळे लोक आलेत आणि सगळ्यांना इथे फोटो सेशन करायचं आहे. सो सगळेजण वाट बघतात कोण कधी जाईल, कोण कधी जाईल. हो ना, फोटो करण्यासारखंच आहे. बघा ना, हे बघा.
खूप छान आहे. हो,
एक व्यक्ती कसा बसा जाऊ शकतो, म्हणजे लिटरली 2 फूट, म्हणजे असं दोन पाय ठेवायला पण तिथे जागा नाही आहे.
हो.
एकानंतर एकच असं ठेवावं लागेल ना.
हो, पण खूप भारी आहे.
आणि हे सगळं आहे ना, हे सँडस्टोन सारखं वाटतंय. I'm not sure. ओय, केवढं वरती जायचंय.
Hi.
Hello.
Right over here. Oh my God.
I don't know this is doable with kids. हे खूप टफ आहे.
तिथं किड्सचा फोटो होता.
हो, पण I don't know.
I think they were 7.
Okay, मुलांनी केलेला. छान सोय केली आहे कसली ना.
हो, एकदम इझी आहे. वाटलं होतं पहिल्यांदा की नाही होणार मुलांना.
सुरुवातीला वाटलं की आता काही होणार नाही, पण झालं.
आणि परत जायला पण रस्ता नाही ग, कारण सिंगल आहे का?
परत जायला अजून एक रोड आहे, लूप आहे ना, पण आपण
नाही, पण इथून असं रिटर्न नाही मारतात, कारण लोक मागे लाईनीत थांबलेत.
हा तसं हो, मागे खूप लाईन आहे, त्यामुळं ह्याच वेनी जावं लागेल आता.
हो,
चलो.
चला.
If Neil and Old can do it, that means we can as well. How do we get back down now?
Careful.
Wow, आपण फायनली वरती आलो.
हो, जास्त.
हा, तिकडच्या बाजूला पण किती छान आहे.
हो.
Yuhu, we did it!
We go in the top!
Yes!
You are the first one, Shaurya.
Yes!
Yeah!
Shaurya, do you like trails? You like nature? Huh? You like climbing up?
You like climbing?
This is the hardest trail I've ever been on.
No! You like it?
Yeah, and I love hard stuff.
<laughs> Good job!
I love hard stuff. Hard climbing.
<laughs> शौर्याला केवढा आनंद झाला.
हो.
तर फायनली वरती इथे पोहोचल्यानंतर हा असा व्ह्यू आहे आणि हा पूर्ण इथे ओशन व्ह्यू, समुद्र आहे आणि या बाजूला फ्री वे आणि मस्त एकदम वेगळाच व्ह्यू आहे. या बाजूला पूर्ण सिटी टाईप व्ह्यू आहे आणि या बाजूला ओशनचा व्ह्यू आहे. आणि आता इथून आपल्याला सगळ्यांना परत खाली जायचं आहे, कारण की हा जो आहे हा म्हणजे वन वेच आहे. तिकडून यायचं आणि इथून खाली जायचं. आणि जसं मी म्हणलं, तिकडून येताना ते क्लाइम्बिंग वगैरेचं होतं, पण इथून जेव्हा खाली जाताना सरळ असा रस्ता आहे, पण तरी सुद्धा खूप केअरफुली जावं लागेल. समोर असा छान व्ह्यू आहे, पण मी म्हणत होते की केअरफुली जावं लागेल कारण की फुल माती माती आहे. सो जरी सगळ्यांनी शूज घातलेले असले तरी सुद्धा पाय सटकतायत, सो व्यवस्थित एकदम चालावं लागेल. सुश्रुत आणि चेतन या शौर्याला हाताला धरून घेऊन चाललेत.
तर आता आम्ही खाली उतरतोय आणि मध्ये मध्ये अशी येलो कलरची खूप छान छान फ्लावर्स आहेत. पण मी तेच म्हणत होते की जेवढा वेळ आम्हाला वरती जायला लागला तर खाली यायला खूप कमी वेळ लागतोय, कारण की ऑफकोर्स उतार आहे आणि खूप स्टेअरकेस आहेत, म्हणजे मोठ्या मोठ्या अशा स्टेअरकेस आहेत. आपल्याकडे कशा असतात गडावरती चढताना वगैरे, तर त्या टाईपमध्ये मोठ्या मोठ्या स्टेअरकेस होत्या. आणि आपण ऑलरेडी खाली आलेलो आहोत, जिथून आपली ट्रेल स्टार्ट झालेली, तर तिकडे आपण ऑलरेडी पोहोचलो. सो जस्ट इथून स्टार्ट केलेलं आपण आणि परत इथे आलो आणि ट्रेल डन.
एक लॅडर आहे ऊपर जाके.
इथे खाली येऊन पोहोचलो.
आलं तेवढं ठीक आहे. आता बिस्किट खा.
तर आता सगळे पाणी वगैरे पितात. एकच बॉटल आणली ॲक्च्युली किड्ससाठी, बाकीच्यांसाठी आता कारमध्ये जाऊनच पाणी आणि स्नॅक्स एव्हरीथिंग. आणि त्याचबरोबर सुश्रुतनी बिस्किटं पण आणले होते 2-3 पॉकेटमधनं, म्हणजे अर्धा पुडा आणला होता. तर आता सिया, शौर्य आणि सुश्रुत
खाली आता मातीत नाही घालायचे हात, ओके? शर्टला पुशवलं हात.
त्यांचं खाणं आणि वॉटर ब्रेक वगैरे चालू आहे. आणि आता परत आम्हाला इकडून असं चालत जायचं आहे जिथे आपण कार पार्क केली आहे तिथे. आणि छान होती ना ट्रेल, म्हणजे 1 मैल 1.5 मैलची ट्रेल होती, पण एवढी काही वाटली नाही.
काही वाटलीच नाही, फक्त मधला पॅच फारच मेस्मरायझिंग होता. म्हणजे मला असं वाटलं की अँटीलोप कॅन्यनला चाललंय अरिझोनामध्ये.
मस्त होता. तिथे पण जाऊ, ते पण आमच्या बकेट लिस्ट मध्ये आहे, पण तिथे जाण्यासाठी खूप छान वेदर पाहिजे. <laughs>
Let's get
They're so cute.
What's their name?
Riley and Piper.
Which one is Riley and which one is the other one?
This is Riley and that's Piper.
तर सियाना शौर्याला मध्ये मध्ये डॉग्स वगैरे दिसले की त्यांचे ब्रेक्स होतात खूप जास्त, कारण की त्यांना डॉग्सना पेट करायला वगैरे खूप आवडतं. आणि इथे सगळी जी डॉग्स असतात ते म्हणजे असे कोणीतरी त्याचे ओनर असतात आणि आता हे ट्रेलवरती वगैरे सगळे डॉग्सना फिरवायला वगैरे घेऊन येतात आणि ते डॉग्स पण तेवढे छान ट्रेल्स करतात वगैरे. इथे ना कधी पण डॉग्सना जर का तुम्हाला पेट करायचं असेल, हात लावायचा असेल, तर पहिल्यांदा त्याच्या ओनर्सना विचारावं लागतं की पेट करू दे का, चालेल का. आणि जर ओनरनी परमिशन दिली तरच आपण पेट करू शकतो डॉग्सना.
हो.
ओके, जेव्हा आम्ही परत जात होतो ना त्यावेळेस आम्हाला हा एक वेगळाच रोड दिसला आणि इकडे खूप लोक येत होते, तर म्हणलं जाऊन बघूया. आणि पाण्याच्या जवळ पण हा रोड जात होता, तर चेतन म्हणे की चला बघून येऊया तिथे काय आहे, म्हणून आलोय. आणि या बाजूला बघू शकता तुम्ही हे पाणी आणि हे खूप जवळ आलं आपण आता पॉन्डच्या. आणि मला तेच आठवत होतं जेव्हा आपण गेलो होतो ते कॅलिफोर्निया लायलॅक बघायला, त्या दिवशी पण तिथे खूप छान असा तलाव होता, लेक होता, पण एवढा पाऊस पडला की आम्हाला त्या लेकच्या जवळ जाताच आलं नाही. सो म्हणलं आज इथे आलोय तर इथे जाऊन बघूया.
तर इथे आम्ही आलो आणि पाहिलं तर जे फिश आहेत ना ते पाण्यामध्ये उड्या मारतायत. तशी या शौर्याला खूप जास्त मजा वाटते. बघूया, मला एखादं कॅप्चर करता आलं video तर नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. आता जस्ट इकडे एक उडी मारली.
इकडे मागे पण दोन उड्या मारल्या.
हो, तर सगळीकडे उड्या मारतात.
हो.
फायनली आपण आलेलो आहोत कार पार्क जिकडे केलेली तिथे आणि ही ट्रेल.